नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. हक्काचा महाराष्ट्र मजदूर संघटना संस्थापक अध्यक्ष महादूर सिंग महेर राणा शेठ यांच्या डोंबिवली पश्चिम कार्यालयात या संघटनेचे राजेंद्र वाघ आणि राहुल राजपूत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी यांना शुभेच्छा देण्यासाठी संस्थापक अध्यक्ष महादूर सिंग महेर राणा शेठ, सचिव मनीषा सोनकर,
कदम, युवा अध्यक्ष योगेश ठोंबरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने, सचिव ज्ञानेश्वर शेजूळ, कार्यालय प्रमुख हिरा चव्हाण, कार्याध्यक्ष अनिल राठोड, खजिनदार समाधान वाघ, कल्याण सचिव पुंजाराम शेजूळ, कल्याण युवा अध्यक्ष अंकुश झिरपे, कल्याण कार्याध्यक्ष गणेश फुके, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर गवळी, नाका अध्यक्ष रामेश्वर शेजूळ, निवासी नाका सचिव मिठू पवार, उपविभागाध्यक्ष अमर कायटे, जिल्हा उपाध्यक्ष अंगत म्हस्के, पदाधिकारी नवनाथ माने, समस्त कामगार संघटना, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राजेंद्र वाघ आणि राहुल राजपूत यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपला वाढदिवस साजरा करायचं काय हे असं असतो की आपण वाढदिवस जर साजरा केला ते कार्यकर्त्याला जोश येतो की आपण आपल्यासाठी ते वर्षभर काम करतात आणि आपण त्यांच्यासाठी एक एक दिवस द्यायलाच पाहिजे, माझं तर हे. आणि कार्यकर्ते त्याच्यामुळं आपल्या वर्षभर आपल्यासाठी राब राब राबतात संघटनेसाठी, त्याच्यामुळं कार्यकर्त्याचा आपण वाढदिवस साजरा करतो. आणि वाढदिवस आपले प्रत्येक कामगाराला कशी योजना मिळवता येईल, गोरगरिबाला कसं फायदा देता येईल, हे आपले कार्यकर्ते अवघ्या रात्र दिवस झटत असतात. त्याच्यामुळं आपण या कार्यकर्त्यांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या आपण संघटनेच्या ऑफिसला दरवेळेस आपण इथं बलून सिनी जोरात थाटामाटात स्वागत करतो त्यांचा आणि बर्थडे साजरा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. त्यांना दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना दोघांनाही असा आशीर्वाद देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.